लहान मुलं बिघडण्याचं प्रमाण वाढतंय, त्यासाठी लहान वयातच त्यांच्यावर ध्यान ठेवा. आता फक्त एक साधन परमार्थ असं साधन आहे की ज्या ठिकाणी गॅरंटीने सांगते व्यासपीठावर बसून की तुमचे मुलं जर परमार्थात आले, भजन कीर्तन करायला लागले तर कधीच ते तुमच्यासोबत वाईट वागणार नाहीत आईवडिलासोबत. जे धर्माच्या मार्गावर चालतात ना मुलं परमार्थात, ते आईवडिलाची इज्जतच करतात. मग तुम्ही लेकराला कितीही शिकून मोठा कलेक्टर बनवा, कितीही मोठा अधिकारी बनवा, पण त्याला आपल्या मायबापाची किंमत नसते ना कोणाची नसते. पण जो परमार्थात आला ना त्याला प्रत्येक गोष्टीची जाणीव असते, किंमत असते. म्हणून लेकरांना परमार्थिक बनवा. शाळेचं शिक्षण देण्याबरोबर त्यांना हे परमार्थाचं शिक्षण सुद्धा द्यायला पाहिजे. आम्ही देखील आता एक छोटासा प्रयत्न करत आहोत. मी आणि माझे पतिदेव हरिभक्तपरायण सचिन महाराज केकान, जे स्वतः एक कीर्तनकार आहेत, गायनाचार्य आहेत. मी सुद्धा भागवत कथाकार, कीर्तनकार. मग आम्ही दोघांनी मिळून भगवंताच्या आशीर्वादाने एक छोटंसं कार्य आम्ही सुरू केलेलं आहे समाजासाठी. समाजामध्ये जे मुलं वाईट मार्गाला चाललेत ना, तर वाईट मार्गाला व्यसनाधीन न होता मुलांनी परमार्थामध्ये यावं, धर्माचं कार्य करावं, आपला धर्म टिकून राहावा, धर्मग्रंथाविषयी लहान मुलांना माहिती कळावी, संस्कार टिकून राहावेत. म्हणून आम्ही दोघांनी एक वारकरी शिक्षण संस्था सुरू केलेली आहे पैठण या ठिकाणी. तर तुमची जर कोणाची इच्छा असेल तुमच्या मुलांना मुलींना, मुलं आणि मुली दोन्हीही आम्ही आमच्या संस्थेमध्ये ठेवणार आहोत. तर तुमची मुलगी असेल अथवा मुलगा असेल आणि तुम्हाला तुमच्या मुलीला मुलाला वारकरी शिक्षण द्यायचं असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आम्ही आता अजून दोन दिवस आहोत, तोपर्यंत संपर्क करा, किंवा वाटलं तर कथा झाल्यानंतर आमचा नंबर घेऊन जा, विचार करा, अजून वेळ आहे. आम्ही जून महिन्यामध्ये जेव्हा मुलांच्या शाळा भरतात त्यावेळी सुरुवात करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही विचारपूर्वक निर्णय घ्या तुमच्या मुलांसाठी, कारण परमार्थिक शिक्षण हे घरी बसून असं मिळणार नाही. कुठे संस्थेमध्ये तुम्ही ठेवलं तर तिथं शाळेचं सुद्धा शिक्षण आम्ही देणार आहे, आणि त्यासोबत तुमच्या मुलांना गायन म्हणजे भजन कीर्तन किंवा पखवाज असेल, तबला वाजवायचा असेल, त्यांना जी आवड असेल तसं आम्ही त्यांना शिक्षण देणार आहोत. तर ज्याला कोणाला इच्छा असेल तुमच्या मुलांना मुलींना वारकरी बनवायचे, कीर्तनकार महाराज बनवायचे, भागवत कथाकार बनवायचे, तर आमच्याशी संपर्क करा. पैठण या ठिकाणी आम्ही जून महिन्यामध्ये वारकरी शिक्षण संस्था सुरू करत आहोत. आमच्या संस्थेचं नाव आहे संस्कार वारकरी शिक्षण संस्था. नावाप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी मुलांना योग्य संस्कार देणार आहोत. तर आमच्याशी संपर्क करा आणि सांगा तुम्हाला जर तुमच्या मुलांसाठी विचारपूर्वक निर्णय घ्यावा अशी सर्वांना विनंती करते.
श्रीमन महर्षी शुकाचार्य राजा परीक्षिती यांना भगवंताची लीला सांगत आहेत. परमात्मा रडत आहेत, खूप रडत आहेत. मैयानं खूप प्रयत्न केले पण परमात्मा रडायचे थांबेनात. तेव्हा एक गवळण म्हणते, मैया बहुतेक तुझ्या कानाला कोणाची तरी नजर लागलेली दिसते, तेव्हाच एवढं रडते. कारण आजपर्यंत कधीच रडत नव्हतं एवढं, आणि आता एवढं रडतंय याचा अर्थ त्याला नजर लागलेली आहे. आणि मैया पण विचार करते, खरंच आहे तुझं, माझ्या कानाला नजरच लागली.
माझ्या कानाला लागली कुणाची नजर, माझ्या कृष्णाला लागली कुणाची नजर, माझ्या कानाला लागली कुणाची नजर. दिष्ट काढी ते बाई मी उतरू पदर, दिष्ट काढी ते बाई मी उतरू पदर, दिष्ट काढी ते बाई मी उतरू पदर.
माझ्या कान्हाला लागली कुणाची नजर, माझ्या कृष्णाला लागली कुणाची नजर. दिष्ट काढी ते बाई मी उतरू पदर, दिष्ट काढी ते बाई मी उतरू पदर, दिष्ट काढी ते बाई मी उतरू पदर.
हो सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, झोका देते राधा गोरी.
सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, झोका देते राधा गोरी.
माझ्या कानाला लागली कुणाची नजर, माझ्या कानाला लागली कुणाची नजर. दिष्ट काढी ते बाई मी उतरू पदर, दिष्ट काढी ते बाई मी उतरू पदर, दिष्ट काढी ते बाई मी उतरू पदर.
मग यशोदा म्हणते, खरंच माझ्या कान्हाला कोणाची तरी नजर लागली, कारण माझा बाळ एवढा दिसायला सुंदर आहे, दिवसभर कोणी ना कोणी येतं, त्याला घेत राहतं, त्याच्या रूपाचं कौतुक करत राहतं, नक्कीच माझ्या कानाला नजर लागली. लेकरू कसंही असो, दिसायला कसलंही असो, प्रत्येक आईला वाटतं की माझ्या बाळाला नजर लागली. मग आता भगवान तर बालरूपात आले तर ते किती सुंदर दिसत असतील. मग मैयानंही घरगुती जे उपाय असतात नजर काढण्याचे ते सगळे करून पाहिले, प्रत्येक उपाय केला, पण देव रडायचे थांबेनात. तेव्हा एक गवळण म्हणाली, मैया मला असं वाटतं की एखाद्या पापी माणसाची नजर लागलेली दिसते आणि ही नजर काही अशी घरगुती उपायानं जाणार नाही, त्यासाठी एक नजर काढणारा जाणता पाहिजे. आता जाणता यावेळी कुठून आणणार? गवळण म्हणाली, मैया मघाशी दारामध्ये जे साधू बाबा आले होते, मला वाटतं त्यांना नजर काढायला येत असावी. मैया म्हणाली, अगं पण त्यांचा वेश किती भयानक होता. गवळण म्हणाली, मैया वेश असू द्या कितीही भयानक, पण आता यावेळी आपण कुठे जाणता शोधायचा, बाळ एवढं रडतंय, त्यापेक्षा आहे त्यांनाच आपण बोलवावं आणि लांबूनच नजर काढायला हवं, आपण जवळ बाळाला काही त्यांच्या जवळ न्यायचं नाही. तेव्हा मैया म्हणाली ठीक आहे. तेव्हा ती गवळण गेली आणि बाबा भोलेनाथ झाडाखाली एका ध्यान लावून बसलेले. ती गवळण जाऊन म्हणते, बाबा तुम्हाला आमच्या मैया यशोदानं बोलवलंय. पण बाबांना राग आला होता की मैयानं मी मगाशी गेलो तर मला हकलून दिलं. बाबा आले नाहीत, बाबांनी नकार दिला, सांगितलं जा आणि तुझ्या मैयाला सांग मी येणार नाही. तेव्हा ती गवळण वापस आली, मैया ते बाबा यायलाच तयार नाहीत. मैयानं सांगितलं जाऊन सांग की मैया बाळाचं दर्शन करू देते म्हणाली. गवळणीनं येऊन तसंच सांगितलं, बाबा आमची यशोदा मैया तुम्हाला बाळाचं दर्शन करू देते म्हणाली. एवढं ऐकलं की भोलेनाथ आनंदानं उठले आणि पळायला लागले हसत हसत. त्यांच्या चेहऱ्यावर एवढे एवढे आनंदाचे भाव व्यक्त केले आहेत त्यांनी आणि आनंदामध्ये पळत आहेत. मैयानंही बाळकृष्णाला बाहेर अंगणामध्ये घेऊन आल्यात. समोरून भोलेनाथ आले आणि जसं भोलेनाथांची बाळकृष्णाची नजरानजर झाली ना, तसं इतका वेळ जे होत होतं ते उलटं व्हायला लागलं. जे भोलेनाथ हसत आहेत ते हसत हसत रडायला लागले आणि जो कृष्ण परमात्मा रडतोय ना तो रडत रडत अचानक हसायला लागला. मग मैया यशोदानं पाहिलं, म्हणते खरंच बाबांनी काय मोठा चमत्कार केला. जे माझं लेकरू इतका वेळ जोरजोरात रडत होतं, नुसतं लांबून नजर टाकली, नजरेने नजर काढली आणि मैया त्या ठिकाणी भोलेनाथांना विनंती करतात, बाबा मी तुमचा मगाशी अपमान केला, तुम्हाला मी इथून हाकलून दिलं, त्याबद्दल मला क्षमा करा आणि माझ्या घरामध्ये या, माझ्या बाळाचं भविष्य सांगा. भोलेनाथ घरामध्ये आले, त्यांना बसायला आसन टाकलं. मैयानं बाळकृष्णाला भोलेनाथांच्या मांडीवर दिलं. मांडीवर दिल्यावर मग भोलेनाथांना विचारलं, माझ्या बाळाचं भविष्य सांगा. मग आता भोलेनाथांनी भविष्य सांगायला सुरुवात केली. चांगलं चांगलं भविष्य सांगितलं. पुन्हा सांगितलं, मैया तुझा बाळ मोठा होऊन राजा बनणार आहे म्हणून सांगितलं. आता मैयाला किती आनंद व्हायला पाहिजे ना. जर तुम्हाला सांगितलं तुमचा मुलगा मोठा होऊन आमदार बनेल किंवा खासदार बनेल, मंत्री बनेल, नेता बनेल मोठा म्हणून, मग आनंद वाटणार ना कुठल्याही आईला. पण मैयाला काही आनंद झाला नाही. उलट मैया म्हणाली, बाबा माझ्या मुलाला आम्हाला राजा बिलकुल बनवायचं नाही, तो गवळ्याचा मुलगा आहे, त्याला गाईच राखायच्यात, त्यामुळे तुम्ही राजा वगैरे असलं भविष्य नका सांगू. भोलेनाथ म्हणाले, मग कोणतं भविष्य सांगायचं? मैयानं सांगितलं, माझ्या बाळाच्या लग्नाचं भविष्य सांगा की त्याला बायको चांगली भेटल का. भोलेनाथ म्हणतात, मैया तुझं पोरग आत्ता कुठं दहा दिवसाचं आहे, आत्तापासून तुला सासू होण्याची एवढी गडबड कशासाठी, जरा मोठं होऊ दे पोराला. मैया म्हणते, जरी वेळ आहे तरी मला आत्ताच जाणून घ्यायचंय त्याला बायको चांगली भेटल का, मला सून चांगली भेटल का. तेव्हा आता भोलेनाथ म्हणणार होते की मैया तुला फक्त एक सून नाही तर सोळा हजार एकशे आठ सुना येणार आहेत. भोलेनाथ सांगणार होते. तेवढ्यात बाळकृष्णानं भगवंतानं डोळ्याने इशारा केला, खुणवलं, भोलेनाथ असं काही भविष्य सांगू नका, माझ्या मैयाला जर आज कळालं तिला पुढं चालून एवढ्या सुना येणार आहेत, माझी मैया चिंता करून चिंता करून मरून जाईल. आतापासून जर सांगितलं मैयाला फार टेन्शन येईल. कारण माणसाला भविष्यात होणारी घटना आधीच सांगितली तर फार टेन्शन वाढत असतं. म्हणून कधीच भविष्य जाणून घ्यायच्या मार्गात कधीच जाऊ नये. भविष्य जाणून घेऊच नाही. भविष्यात जे होणार आहे ते होणारच आहे, पण जे पुढं होणार आहे आधीच कळलं माणूस त्याचा ध्यास घेत असतो, म्हणजे ध्यास लागतो माणसाला.
चिंता लागते आणि त्या चिंतेमध्येच माणूस जिरून जातो. एक एक म्हातारी बाई होती, पहिल्यांदा तिच्या लेकीच्या घरी गेली. लेकीच्या घरी गेल्यानंतर लेकीचं घर अख्खं कापसाने भरलेलं दिसलं आणि म्हातारीनं एवढा कापूस कधीच पाहिलेला नव्हता. म्हातारीनं फक्त वाती करण्यापुरता थोडासा कापूस पाहिलेला आणि म्हातारीला कापसाचं महत्त्व सुद्धा माहीत नव्हतं. तिला फक्त एवढंच माहीत होतं की कापसाच्या वाती करतात आणि देवाला दिवा लावतात, बाकी कापसाचे कपडे बनतात हे तिला ठाऊक नव्हतं. आणि जसं लेकीचं घर भरलेलं दिसलं कापसाने, तेवढा कापूस पाहिला आणि म्हातारीच्या मनात विचार आला की एवढ्या कापसाच्या माझ्या लेकीला वाती वळाव्या लागतील आणि एवढ्या कापसाच्या वाती वळता वळता माझ्या लेकीला किती कष्ट होईल. ते पाहिलं कापूस आणि म्हातारी बेशुद्ध होऊन खाली पडली. मग आता आल्याबरोबर आईला काय झालं म्हणून घाबरली लेक. दवाखान्यात नेलं म्हातारीला, डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं, शुद्धीवर आली म्हातारी. पण शुद्धीवर आल्या आल्या म्हातारीनं एकच वाक्य बोलली की एवढ्या कापसाच्या कधी वळाव्या ग वाती म्हणाली आणि म्हातारी परत बेशुद्ध झाली. मग डॉक्टरांनी उपाय करून परत इंजेक्शन देऊन शुद्धीवर आणलं. म्हातारी परत एकच वाक्य बोलायची, एवढ्या कापसाच्या कधी वळाव्या ग वाती म्हणायची आणि परत बेशुद्ध व्हायची. मग आता कोणाला बिमारीच कळलं ना डॉक्टरला, नेमकं म्हातारीला झालंय काय? तेव्हा तिच्या लेकीला लक्षात आलं की आपल्या आईनं कापूस कधीच बघितलेला नाही, एवढा थोडासा वातीपुरता कापूस माहिती आहे. म्हणून तिनं घरी गेली, आयडिया केली, एका पिशवीत थोडासा कापूस घेऊन आली. आणि जशी म्हातारी शुद्धीवर आली, लेक म्हणाली, आई चिंता करू नकोस, सगळा कापूस जळून गेला. म्हणाली, बघ एवढाच उरलाय वाती करण्यापुरता, मला एवढ्याच कापसाच्या वाती करायच्यात. म्हणलं ना, म्हातारी उठून जाग्यावर बसली. ठीकच झाली म्हातारी, बिमारी पळाली तिची. म्हातारीला चिंताच वाटली की आता एवढा कापूस त्याच्या वाती कराय किती वेळ लागेल. म्हणून जे ध्यास घेतला म्हातारीने, तसंच माणूस पुढं होणारी एखादी गोष्ट जर त्याला आधी कळाली की पुढं उद्या किंवा परवा किंवा पुढं चालून माझ्यासोबत असं घडणार, हे जर आधीच कळलं तर चिंता होते.